Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर कोंडाईबारी घाटात रात्री अपघाताचा थरार, दोन्ही ट्रकांचे साहित्यासह मोठे नुकसान, तीन जण जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताचे प्रमाण काही केला कमी होताना दिसत नाही. रात्री ब्रेक फेल झालेल्या ट्रकने पुढे चालत असलेल्या ट्रकला जबर धडक दिली. अपघातात दोन्ही ट्रकचे आणि शेतीचे मोठे नुकसान झाले, तर दोन चालक आणि एका सहचालकाला गंभीर दुखापती झाल्या. याबाबत सविस्तर वृत्त असे: नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात चौकी गावाच्या शिवारात वन विभागाच्या चेक पोस्ट कार्यालयाजवळ दिनांक 6 मार्च गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास पुन्हा एक भीषण अपघात झालाय. हैदराबादहून राजस्थानकडे फर्निचरचे साहित्य घेऊन जाणारा ट्रक क्रमांक RJ 19 GE 7367ला येवल्याहून गुजरात राज्यात मक्यांचे दाणे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक GJ 12 BV 3857चा ब्रेक निकामी झाल्याने पुढील फर्निचरच्या ट्रकला जबर धडक दिली. या अपघातात ट्रक चालक आमिर खान रहीम पठाण आणि रमजान खान पुस्सल खान पठाण आणि सहचालक BK Khan Usman Khan Pathan असे तीन जण गंभीर जखमी झाले. या अपघातामुळे चौकी शिवारातील महामार्गालगत गणेश लाशा गावी त्या शेतकऱ्याच्या शेत शिवारात अपघातग्रस्त दोन्ही ट्रक शिरल्याने मकई व कापूस या उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले. तसेच अपघातग्रस्त ट्रक शेतात उभ्या असलेल्या विद्युत खांबाला देखील धडकलाय. अपघातात विद्युत खांब वाकून मोठे नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात ट्रक चालकासह तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मोफत रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश वसावे यांनी अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघातातील सर्व जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अमोल जाधव व परिचारिका यांनी उपचार केले. Maharashtra Kranti News प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.